नमस्कार. तर मी लिंबाचं लोणचं कढईमध्ये उकडवून बनवलं आहे. तर ते कसं बनवलं आहे ते मी तुम्हाला दाखवणार आहे. तर मी गावावरून येताना आमच्या शेतातले लिंब घेऊन आली होती. ते स्वच्छ धुतले. थोडंसंच करणार आहे मी, कारण मी नेहमी करते पण थोडं थोडंच करते. तर आज मी थोडंसं करून तुम्हाला दाखवणार आहे. तर मी असे काप करून घेतले आणि बियासुद्धा काढून ते व्यवस्थित बारीक बारीकच काप केले आहेत. तर कढईत पाणी घेतलं आणि चाळणीत ठेवून मी उकडवून घेणार आहे. पाण्यात उकडवल्यावर डायरेक्ट ते प एकदम असं चिपचिपीत पाणी पाणी होतं आणि आंबटपणा पण निघून जातो. त्यासाठी मी असं चाळणीत घेऊनच वाफ काढली आहे. तर मी दोन तीन वेळा उघडून बघितलं तर थोडं मला कमी वाटलं, म्हणून मी आता शेवटी झालं आहे तेव्हा मी उघडलं. बघू शकता तुम्ही, व्यवस्थित नरम पण झालं आहे आणि त्याचं पाणी त्याच्यातच राहिलं आहे. असं एक्स्ट्राचं पाणी निघून वगैरे काही गेलं नाही. तर आपल्याला आंबटपणा हवा. तर मी आता सफेद डाळवं गरम करून घेणार आहे. डाळवाची पद्धत मी माझ्या मैत्रिणीच्या आईची म्हणजे लोणचाची चव खाऊन बघितली होती, नेरूळला होती तेव्हा तिने मला दिली होती. अगदी ती चव माझ्या एवढं वर्ष पंधरा वर्ष माझ्या जिभेवर रेंगाळत आहे. तर मी त्याच पद्धतीने करते. तर पावडर करून घेतली. तर मी काळी मिरी, लवंग, तीळ, थोडीशी बडीशेप हे असं सगळं गरम करून घेणार आहे. काळी मिरी, लवंग, तीळ, बडीशेप हे असं थोडं गरम करून घेतल्यामुळे थोडं वाटलं जातं. आणि मोहरी चमचाभर आणि अर्धा चमचा जिरं, अगदी चार पाच दाणे म्हणजे थोडंसं ओवा स्वादासाठी, ते सुद्धा व्यवस्थित गरम करून घेतलं. डाळवामुळे अगदी चव अगदी दुप्पट होते. लसणाच्या पाकळ्या पण मी कापून घेतल्या आहेत. हे आता पावडर करून घेऊया आपण. व्यवस्थित बारीक पूड करून घेतली आहे. सुगंध दरवळत आहे घरभर. तर कढईत तीन चार माप तेल घातलं मी. लिंब तर तयारच होते, थंडसुद्धा झाले आहेत. त्याच्यामध्ये आता मी घालणार आहे लाल तिखट. दोन प्रकारचं लाल तिखट आहे माझ्याकडे, ते सुद्धा मी दोन्ही घालणार आहे. साखर पण घालतात, गूळ पण घालतात, पण मी तसं काही घातलं नाही. आम्हाला फक्त तिखटच आवडतं. गोड आणि तिखटचं कॉम्बिनेशन आम्हाला नाही आवडत, म्हणून मी फक्त तिखटच बनवलं आहे. हळद, थोडीशी हिंग, तीन चमचे मी लाल तिखट, हळद, हिंग, तयार केलेलं पावडर, धणे अख्खे नव्हते म्हणून थोडीशी धणे पावडर घातली आहे आणि तयार केलेलं डाळवाचं पावडर. डाळवामुळे ही चव मी माझ्या मैत्रिणीकडून म्हणजे खाल्ली होती.
मी तिचं आता नाव नाही घेणार, पण तिच्या आईने मला दिली होती ही खाण्यासाठी, तर मी रोजच मागायची तिच्याकडून. तुम्हीसुद्धा करून बघा ह्या पद्धतीने डाळवं वापरून. व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे मी हे. पंधरा वर्षीची वर्षापूर्वीची आठवण मी अगदी जिभेवर रेंगाळत ठेवली आहे आणि मी त्या पद्धतीने करून नेहमीच बघते, पण आता मी यूट्यूबवर बनवत आहे म्हणून मला आठवण झाली. तर थोडंसं जिरं, मोहरी, हिंग तेलात आणि लसणाच्या पाकळ्या मी त्या थोड्या तेलावर थोड्या गुलाबी रंगापर्यंत होऊ दिल्या. हे बघा, व्हिडिओच नाही निघाला. मी ते लिंबाचे काप त्यात मिक्स करून घेतले. असं व्यवस्थित मिक्स करून घेते. आपल्याला एक्स्ट्राचं पाणी वगैरे काही घालायचं नाही. जास्तीत जास्त तेल घातलं तर खूप छान. वरतून थोडं तेल आणखीन घातलं तरी पण ते तेलात मुरतील आणि छान. तुम्ही गूळ किंवा साखरेचा वापर करू शकता, मी नाही केला कारण आम्हाला तिखटच आवडतं. हे बघा, व्यवस्थित असं लिंबाचं लोणचं घरच्या घरी अगदी दहा ते पंधरा मिनिटात तयार झालं आहे. तुम्हीसुद्धा या पद्धतीने करून बघा. लहान मुलं चपाती किंवा वरण भाताबरोबर तोंडी लावायला दोन दिवससुद्धा टिकणार नाही, लगेच संपून जाईल असं हे सुंदर लोणचं तयार झालं आहे. आवडलं असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. आणि माझ्या हे मैत्रिणीच्या आईकडूनच मी शिकले आहे असं म्हटलं तरी चालेल, कारण त्यांच्याकडून मी काही रेसिपी वगैरे मागितली नव्हती, फक्त कसं बनवलं आहे बघितलं होतं. आता तर यूट्यूबला खूप साधन आहे बघण्यासाठी, पण मी हे त्यांची पद्धत शिकून घेतली होती.
लय जवळच आहे.
धन्यवाद.